मालवणात वाळू माफियांकडून तहसीलदारांवर डंपर चढून हल्ल्याचा प्रयत्न झाला. हा प्रकार अतिशय संतापजनक असून या हल्लेखोरांना सोडणार नाही, किमान महिनाभर तरी तुरुंगात सडवणार असल्याचा इशारा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी केला आहे. एखादा अधिकारी काम करत नसेल तर त्याची तक्रार करा, त्याची बदली केली जाईल, पण कोणत्याही अधिकाऱ्याला मारहाण खपवून घेतली जाणार नाही असे सांगतानाच अवैध वाळूवरील कारवाई चुकीची आहे का असा सवाल केसरकर यांनी केला आहे.
वाळू माफियाच्या लोकांनी त्या तहसीलदारांच्यावर हल्ला केला, आम्ही त्यांना सोडणार आहे का? जगाच्या पाठीवर कुठेही चला, शोधून काढणार आणि तुरुंगात घालणार. तुमची ही हिंमत होता कामा नये. तुम्ही एकतर वाळूचं हे करता उत्खनन आणि तहसीलदारच्या अंगावर तुम्ही गाडी घालता, एवढी तुमची हिंमत. तुम्ही पळून गेलेला असला म्हणजे काय सुटून गेलेलं नाही. पोलीस डिपार्टमेंटकडे सगळे मार्ग असतात. 1-2 दिवस झाले असतील म्हणजे काय संपलेलं नाही आहे. शोधून काढणार आणि तुरुंगामध्ये ते 15 दिवस महिनाभर तरी तुरुंगामध्ये राहणे अगोदर शिक्षा असते, कारण अशा लोकांना कोर्टसुद्धा बेल देत नसतं. आणि त्याच्यामुळे त्यांनी खुशाल प्रयत्न करावे वळून जाण्याचे, कोणालाही सोडलं जाणार नाही. त्यांच्या गाड्यांना अटक करून त्यांच्यासकट सगळ्यांना अटक केली जाणार. एवढी कडक कारवाई या संदर्भात मी करणार. मला हे बिलकुल पसंत होत नाही की कोणी कारवाई करत असतील अधिकारी, तुम्ही आमच्याकडे तक्रार करा आणि कारवाई करणं चुकीचं आहे का? वाळूचं गाडी पकडणं चुकीचं आहे का? वाळू ज्यावेळेला बंद झाली जिल्ह्यातली, मीच जाऊन ते सुरू करण्यासाठी मिटिंग घेतल्या मुंबईला आणि उलट ओरड अशी की मीच बंद केली म्हणून. मी बंद काय केलेलं आहे? बेकायदेशीर उत्खनन बंद केलेलं आहे. आणि बेकायदेशीर उत्खनन हे कोर्टाने बंद करायला सांगितलेलं आहे. ग्रीन ट्रायब्युनलची क्लिअर कट ऑर्डर आहे. आणि उद्या माझ्या जिल्ह्यातल्या असंख्य लोकांचा पोट हे पर्यटनावर असणार आहे. 200-300 लोकांचं काय होतं याच्यापेक्षा जिल्ह्यामधल्या 9 लाख लोकांचं काय होतं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. वाळू कशाला आम्ही काढायला देतो? बोटी खाडीमधून फिराव्या म्हणून. आणि बोटी तुम्ही तिथला वाळू काढलीच नाही तर त्या लोकांवर कारवाई होणार. जनरल काय मी बंद करायला सांगितलेलं नाही वाळू, वाळू माझ्यामुळे बंद झालेली नाही आहे. कोकणातली सगळीच हातपाटीची वाळू बंद होती, कारण नवीन नियम आलेले आहे, त्या नियमाचं पालन झालं पाहिजे आणि शासनाने हा निर्णय घ्यायचा होता, त्याला आम्ही गती दिलेली आहे. ज्या ठिकाणी बेकायदेशीर वाळू काढली त्यांना आम्ही सोडणार नाही, परंतु जनरल लोकांना वाळू मिळालीच पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही PWDच्या कामांना लोकांच्या ह्याच्यामध्ये क्रश केलेली सँड ही आपल्या ह्या काढलेल्या खाऱ्या वाळूपेक्षा कितीतरी चांगली असते आणि त्याची वाहतूक करायला सुद्धा डंपरच लागणार ना. परंतु वाळू चालली पाहिजे ह्याच्यासाठी मी प्रयत्न केले, त्याचा उल्लेख करायचाच नाही. पण तू व्हॅल्युएशन करायला 2 दिवस लेट झाला, मग त्याला पालकमंत्री जबाबदार, हे कसं?